प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज या चैतन्यने अर्जुनच्या वर्मावर घाव घातलाय, तो कसा आहे पुढे बघा. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, मी प्रामाणिकपणे मैत्री निभावली आणि अर्जुन तू माझ्यावर मैत्री विकल्याचा आरोप लावतोयस. सायली या दोघांना म्हणत असते, शांत व्हा. आता ह्या चैतन्य म्हणतो, समजून सांगायची वेळ निघून गेली आहे सायली, आज ह्याने मैत्रीला काळं फासलंय. अरे अर्जुन, चांगलं माणूस असण्यासाठी ना एक चांगलं हृदय असावं लागतं, एक सेन्सिटिव्ह माणूस असावं लागतं, याच्याकडे दोन्हीही नाहीये ग. साक्षीकडे असलेला खरेपणा ना तुझ्याकडे नावाला सुद्धा नाहीये अर्जुन. आता हे पिऊन दादा सायलीला फोन करतात, सायली मॅडम तुम्ही जरा अर्जंट बाहेर या ना. सायली म्हणते बरं बरं आले. आता बाहेर आल्यावर सायली बघते तर काय, साक्षी तिथे बाहेर बसून रडायचा ड्रामा करत असते. सायली त्या पिऊन दादांना म्हणते, दादा तुम्ही ना कॉफी आणा आणि पाणी आणा तिच्यासाठी. आता ते गेल्यानंतर सायली त्या साक्षीजवळ अशी उभी राहते. अर्जुन चैतन्याला म्हणत असतो, मी आता गप्प आहे याचा अर्थ माझ्याकडे उत्तर नाही असं नको समजूस चैतन्य. मी काही जरी बोललो ना आता तरी तुला ते काहीच पटणार नाहीये, कारण तुझे डोळे, कान, मेंदू सगळंच्या सगळं बंद पडलंय. म्हणूनच ना तू आता आपली मैत्री सुद्धा विसरलायस चैतन्य. आता चैतन्य म्हणतो, काय बोललास तू, मी मैत्री विसरलोय? आता आपल्या मैत्रीबद्दल तू शिकवणार का रे मला? खरा मित्र कोण असतो ना ते मी तुला सांगतो अर्जुन. अरे खरा मित्र तो असतो जो आपल्या मित्राचे सगळे सिक्रेट लपवून ठेवतो, आणि तुझं सगळ्यात मोठं सिक्रेट ना माझ्याकडे आहे, तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. आता अर्जुनला त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आठवण करून दिलेली आहे की चैतन्य त्याला वारंवार समजून सांगत होता की हे लग्न करू नकोस म्हणून. अर्जुन रागाने आता चैतन्यकडे बघतोय. चैतन्य म्हणतो, अरे माझ्या जागी कुणीही असता ना, अगदी दुसरा कोणीही, तो सगळ्या जगाला सांगून मोकळा झाला असता, पण मी अजून कोणाला काहीही सांगितलेलं नाहीये, तरी पण आज या सगळ्याची शिक्षा मला मिळतीये. अर्जुन म्हणतो, अरे शिक्षा शिक्षा तर मला मिळतीये चैतन्य. चैतन्य म्हणतो, अरे तुझ्या हेकेखोरपणाची शिक्षा ना साक्षीला देतोयस तू. काय म्हणालास तू अर्जुन, की ती माझा वापर करून घेतीये? ही बोलताना तुझी जीभ अडखळत नाही का रे? हा असा आरोप साक्षीवर तू करावास? खरं तर तू स्वतः सायलीचा वापर करून घेतोयस. हे वाक्य ऐकल्यानंतर अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकलीये. तो चैतन्याशी पुन्हा बोलायला जातो, अरे चैतन्य काय बोलतोयस तू हे? चैतन्य त्याला खूप काय काय बोलतो प्रेक्षकांनो. आता चैतन्य त्याला म्हणतो, सायलीचा वापर करून घेतोयस तू. सायली अडचणीत असताना तिच्या सिच्युएशनचा गैरफायदा तू घेतलायस अर्जुन. तिच्या मनात नसताना तिला कॉन्ट्रॅक्टवर सह्या तूच करायला लावल्यास. मधुभाऊंना सोडवण्यासाठी तिला तुझ्याशी लग्न करायला भाग तूच पाडलास अर्जुन. त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये तू तिला अडकवलंस. ह्याला म्हणतात सिच्युएशनचा फायदा घेणे, यालाच डील म्हणतात. नात्याचा बिझनेस साक्षी नाही करत आहे, तू करतोयस तू. साक्षी माझं आयुष्य उद्ध्वस्त करते असं म्हणतोयस ना तू. अरे तू काय वेगळं करतोयस रे? तू तर त्या बिचाऱ्या सायलीसाठी काही भविष्य शिल्लक ठेवलेलं नाहीये. ती साधी भोळी मुलगी तुझी इतकी काळजी घेते, तुझ्या घरच्यांची काळजी घेते, सगळ्यांची मनापासून सेवा करते. तू काय करतोयस रे तिच्यासाठी? तिचा वापर करून तू तिला सोडून देणार आहेस ना? आत्ता सांग अर्जुन.
कोणाच्या मनात चिखल आहे रे, तुझ्या मनात का साक्षीच्या मनात? अर्जुनला काहीच उत्तर सुचेना आता या प्रसंगी. प्रेक्षकांनो, खूपच छान दाखवलंय खरं तर त्यांनी. चैतन्य अजून म्हणतोय की तू कोणाचा सख्खा नाहीयेस रे अर्जुन सुभेदार, सगळ्या जगाशी खोटं बोलतोयस, तुझ्या घरच्यांना काय वाटेल ना हे तुला वाटत सुद्धा नाहीये काही त्याचं, तुझ्या इतका स्वार्थी माणूस मी कधीच बघितला नाहीये. आता बाहेर सायली त्या साक्षीला म्हणत असते, साक्षी प्लीज तू जाऊन इथे तोंड धुवून घे आणि चहा घे, हवं तर तुला बरं वाटेल. आता लगेच ही साक्षी म्हणते, मला काही नको, I am fine, I am fine असं म्हणून ती निघून गेली आहे बाहेर. पण चैतन्य अजूनही अर्जुनला ऐकवतो, माझ्या आयुष्याचा मार्गदर्शक निघालायस ना तू व्हायला, एकदा स्वतःकडे बघ अर्जुन, तू काय करतोयस, एकदा कल्पना मावशीचा चेहरा डोळ्यासमोर आण, खरं कळलं ना की काय होईल रे, तुझ्या वडिलांचा चेहरा समोर आण, त्यांना काय उत्तर देशील तू, पूर्णाजीला काय तोंड दाखवणार आहेस तू. आता अर्जुन म्हणतो बस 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 कर चैतन्य, बस कर. मग चैतन्य त्याला म्हणतो झाला की नाही तुला त्रास, झाला ना, स्वतःबद्दल खरं ऐकवलं नाही गेलं ना तुला, हे हे असं होतं अर्जुन, अरे या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा जे काही फ्रॉड करून तू हे वागतोयस ना त्याची सर कशालाच नाहीये, अगदी कशालाच नाहीये अर्जुन सुभेदार. आता असं म्हणून तो निघून गेलाय. प्रेक्षकांनो विचार करा यावेळेला अर्जुनच्या मनावरती काय परिस्थिती ओढावली असेल. खरं तर या सगळ्या गोष्टींचा विचार त्याने यापूर्वी कधीच केला नव्हता आणि तो सायलीच्या प्रेमात आहे हे तर चैतन्याला सांगायचं त्याचं राहूनच गेलं. त्यामुळे चैतन्य त्याला वाटेल ते ऐकवून जातो. अर्जुन खाली कोसळलाय. इकडे साक्षी विचार करत असते, अरे यार हे नाटकं करून करून ना माझं डोकं दुखतंय. ती मस्त चिप्स खात बसलेली असते गाडीमध्ये. आता ती आरशातनं बघते चैतन्य आलाय, मग पुन्हा रडायचं नाटक करायला लागते. हा चैतन्य गाडीमध्ये येऊन बसतो, साक्षीकडे बघतो आणि पाण्याची बॉटल घेऊन बाहेर जातो. थोडंसं पाणी पितो आणि मग बाकीचं सगळं पाणी डोक्यावर ओतून घेतो. साक्षीला कळेना हा नेमकं काय करतोय, म्हणून ती आता बाहेर येते आणि त्याला विचारते, चैतन्य अरे काय होतंय तुला? पण इकडे त्याआधी या सायलीचा आणि अर्जुनचा सीन त्यांनी दाखवलाय. सायली अर्जुनला असं खाली बसलेलं बघते आणि घाबरून जाते. ती म्हणते, अर्जुन सर तुम्हाला काय होतंय, काही होतंय का, काय बोलले चैतन्य सर, मी गेल्यावर ते तुम्हाला काही बोलले का वाईट साईड? सर पाणी प्या ना, सांगा ना मला, तुम्ही सांगितल्याशिवाय मला कसं कळेल. पण आता अर्जुन ब्लँक झालाय. साक्षी आता चैतन्याचं डोकं पुसायला लागते रुमालने आणि म्हणते, का करतोयस चैतन्य हे, अरे तू असं स्वतःला त्रास करून घेतला तर मला त्रास होतो तुला माहिती आहे ना रे, असं नको करूस ना, काय झालंय तुला. आता चैतन्य तिची माफी मागायला लागतो तेव्हा ही साक्षी म्हणते, तू का सॉरी म्हणतोयस? चैतन्य म्हणतो, अगं अर्जुन तुला काय बोलला आज माझ्यामुळे, तुला बोललो होतो मी नको जाऊस तिथे, तुला काहीतरी ऐकून घ्यावं लागेल, तू माझ्यासाठी हे सगळं बोललीस आणि तुला ऐकून घ्यावं लागलं ग साक्षी. साक्षी खूप नाटकं करते हा प्रेक्षकांनो.
ती त्याला म्हणते, जाऊ दे रे चैतन्य, तू शांत हो बरं आधी. अरे मी तुझ्यासाठी वाटेल ते सहन करू शकते. कोणी माझ्याबद्दल वाईट जरी बोललं ना तरी मी सगळं सहन करेल. मला वाटलं होतं की अर्जुनशी बोलल्यानंतर तो आपलं प्रेम समजून घेईल, पण त्याला कळेल आपल्याला नेमकं काय बोलायचं आहे ते. आता चैतन्य म्हणतो, तो त्याला काहीच कळणार नाहीये ग, त्यानं त्याच्या डोळ्याला झापडं लावून घेतलीये, त्यानं ना तुझ्यावर चिखलफेक केला, मला सहन नाही झालंय ग. अर्जुन एवढ्या खालच्या थराला जाईल मला वाटलंच नव्हतं. साक्षी म्हणते, जाऊ दे रे चैतन्य, तू सॉरी नको म्हणूस मला, तुझ्यासाठी मी वाटेल ते सहन करेल. माझं ना खरंच खूप प्रेम आहे रे तुझ्यावर. मला असं वाटत होतं चैतन्य की नाती टिकवून आपण लग्न करूया, पण आता कळलंय मला, पण ह्या असल्या नात्यांचा काय उपयोग. मला कळलंय आता हे, आपण ना हा विषय इथेच थांबूया, आपण फक्त एकमेकांसाठी जगूया आणि फक्त आपल्या प्रेमावर कॉन्सन्ट्रेशन करूया. आता हा विषय आपण इथेच संपवायचा चैतन्य. चैतन्य तिला म्हणतो, साक्षी तू म्हणशील ना अगदी तसंच होईल, पण आता तू रडू नकोस हं साक्षी. मग साक्षीच्या तो मगरमिठीमध्ये पुन्हा एकदा जातोय. काय चाललंय प्रेक्षकांनो, पण ना या चैतन्याला एक ना एक दिवस सत्य परिस्थिती कळणारच आहे आणि तेव्हा त्याचा जीव धोक्यात असणार आहे हे मात्र नक्की. ह्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, मला नक्की कमेंट करून कळवा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हं. इकडे अस्मिता म्हणत असते, अलभ्य लाभ, आज चक्क भर दुपारी प्रताप सुभेदार आणि अश्विन सुभेदार लंचला घरी आले आहेत. आता प्रतापराव म्हणतात, अगं बाई अस्मिता, मी काल रात्रभर ऑफिसमध्ये होतो म्हणून आज घरी आलोय लंचला. अश्विन म्हणतो, आणि अस्मिताताई मला जायचं आहे बरं का जेवण करून क्लिनिकला. मग आता या कल्पनाताई वाढत असतात आणि मग पूर्णाई येतात आणि पूर्णाई म्हणतात, अरे जेवा तुम्ही सगळ्यांनी, मला ना माझ्या मैत्रिणीने पोटभर जेवू घातलंय. पूर्णाजी खाली बसल्यानंतर किचनमध्ये सायलीला शोधू लागतात. मग लगेच ही अस्मिता म्हणते, पूर्णाजी अगं तू जिला शोधतीयस ना तिला तू अख्ख्या घरभर जरी शोधलंस ना तरी ती तुला सापडणार नाहीये, ती गेलीये गाव पालथं घालायला. मग आता कल्पना ताई चिडतात आणि म्हणतात, अस्मिता. मग लगेच पूर्णाजी म्हणतात, तिच्यावर का चिडतीयस तू, कुठे गेली आहे तुझी सून कल्पना? पण कल्पनाताई काहीच बोलत नाही. मग लगेच अस्मिता म्हणते, बिंदास ते बाबा, ती वाटेल ते करते, कालच पूर्णाजीने तिला सांगितलं होतं कुठे जाऊ नको, पण आज बरोबर गेली. मग पूर्णाजी पुन्हा म्हणतात, कल्पना मी तुला विचारतीये कुठे आहे तुझी सून? मग कल्पनाताई हळूच म्हणतात, ती अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेली आहे. पण आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये अर्जुन असं फील करतोय जणू काही त्याच्या कानामध्ये कोणीतरी गरम गरम लोखंडाचा रस ओतलाय. म्हणजे हे माझं इमॅजिनरी वाक्य आहे, या गोष्टीचा त्याला खूप त्रास झालाय प्रेक्षकांनो. चैतन्य त्याला म्हणतोय की तू सायलीचा वापर करून घेतलायस, पण मुळात असं काही नाही आहे ना, असं अर्जुनला माहिती आहे. पण आता तरीसुद्धा तो कामावर लक्ष द्यायचा प्रयत्न करत असतो. सायली त्याला सारखं विचारत असते, सांगा ना सर काय झालंय, तुम्ही सांगितल्याशिवाय कसं कळेल?
पण आता अर्जुन खूप चिडतो आणि म्हणतो, तुम्हाला दुसरी काही कामं नाही आहेत का? मला माझी कामं करू द्या आणि चैतन्य गडकरीचा टॉपिक इथेच बंद करा आता. इथे तुम्ही माझी बायको नाही आहात, तुम्ही असिस्टंट म्हणून अपॉइंट झाला आहात ना, मग तुमची तुमची कामं करा. इथे फक्त कामाचा विषय हवा आहे मला, बाकी काही नाही बोलायचं इथे. सायली बिचारी गप्प बसते आता. पण आता अर्जुनने हे सगळं त्याच्या मनात लपवून ठेवलंय आणि तो काही केल्या सायलीला काहीच बोलत नाहीये. तो सायलीला म्हणत असतो, जा आता बाहेर, तुमच्या तुमच्या जा जागेवर जाऊन बसा. आणि तो खूप टेन्शनमध्ये. आता सायलीला कळे ना कसं याला बोलतं करावं. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघणार आहोत की सायली प्रयत्न करत असते, ऑफिसमध्ये पसारा करून घेते ती त्याच्या केबिनमध्ये मुद्दाम, म्हणजे अर्जुन चिडेल, काहीतरी बोलेल. पण अर्जुन मात्र शांत झालाय. पसारा बघून सुद्धा तो पिऊनला म्हणतो की हे सगळं आवरून घे. सायली विचार करते, आता यांना कसं बोलतं करू. इकडे पूर्णाजी बडबड करायला लागतात नेहमीप्रमाणे, तुझी सून अशी आहे, तुझी सून तशी आहे. कल्पना शेवटी कल्पनाताई वैतागून म्हणतात, हे बघा पूर्णाई, जर सायली मला खरंच फसवत असेल ना तर मी स्वतः तिच्या हाताला धरून मी या घराबाहेर काढील तिला, हा मी तुम्हाला शब्द देते. आणि पूर्णाजीचं तोंड गप्प करतात एकदाचं. तर प्रेक्षकांनो, असा आहे आजचा रिव्ह्यू आणि हा अजिबात फेक नाहीये. आणि आता पुढे ना प्रेक्षकांनो, त्यांनी पुन्हा प्रतिमा आत्याला आणायचा विचार केलाय. आता त्या प्रतिमा आत्याला कोणाची तरी गोळी लागते, आता महिपतची लागते का नागराजची लागते, पण आता विषय डायव्हर्ट करून काहीतरी ते वेगळं दा- दाखवायचा प्रयत्न करतायत. म्हणजे आता ही प्रतिमा आत्या कायमची शोमधून एक्झिट घेते की काय, असं काहीतरी ऐकू आलंय मला, म्हणून मी तुम्हाला शेअर केलंय. आणि माझे रिव्ह्यूज फेक नसतात, तुम्हाला माहिती आहे. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रिव्ह्यू कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा हं. धन्यवाद.